नमस्कार मित्रांनो, अर्धापूर अपडेटच्या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. फर्स्ट पार्ट आपण दिलेला आहे, दुसरा पार्ट आहे. व्हिडिओ लांबत होता त्यामुळे दोन पार्ट करण्यात आले. बोरही नाही व्हायला पाहिजे काही लोक म्हणजे पाहता पाहता, त्याच्यासाठी हे दुसरा पार्ट बनवण्यात आलेला आहे. आपण आहोत अर्धापूरच्या साईडला. नागपूर तुळजापूर हायवे जे गेलेला आहे बायपास अर्धापूरवरून, त्याच्या साईडला हे काम चालू आहे अर्थवर्कचं. हे काम इथून तर चोरबा फाट्यापर्यंत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्र मंडळींनी. बघा समोर RCC बॉक्सचं काम चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओची स्पीड थोडीशी वाढवलेली आहे मी ना, थोडीशा कमी वेळात जास्त तुम्हाला माहिती मिळावं, काही जास्त पाहायला भेटावं व्हिडिओ, त्याच्यासाठी स्पीड वाढवण्यात आलेली आहे. 4 ट्रॅक राहणार आहे इतकं हे अर्थवर्क आहे मित्रांनो. आपण जात आहे हदगावकडं, तिकडले हे अर्थवर्क आहे. बघा इथं कसं काम चालू आहे. प्रत्यक्ष आपण साईटवर येऊन तुम्हाला अपडेट देत असतो. इथं RCC box बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो, दूरवरून येऊन म्हणजे यवतमाळहून इथं येणं आणि मग व्हिडिओ बनवणं, त्याच्यानंतर तुमच्यासाठी आणणं, अपलोड करणं, रेकॉर्ड करणं, त्यांनी टाईम जाते. काही कामात फेरबदल होऊ शकते म्हणून सांगत आहोत. थोडंसं लेट होत असते आमचे व्हिडिओ कधी अपलोड करायला. व्हिडिओ शूट होऊन जाते पण अपलोड करायला टाईम लागते, त्यामुळे कामात फरक पडते. बघा मित्रांनो, हे काम मी खाली येऊन तुम्हाला दाखवत आहे. हे तुम्हाला जर आमची आर्थिक सहायता करायची असेल तर सुपर thanks button आहे, त्याच्यावर तुम्ही आमची आर्थिक सहायता करू शकता. काही आपले सबस्क्रायबर अधूनमधून आमची आर्थिक सहायता करत असतात, तुम्ही सुद्धा करू शकता. पुन्हा एकदा आग्रहाची विनंती आहे, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा मित्रांनो, कारण की आपले काही सबस्क्राईब असे आहे म्हणजे दर्शक असे आहे का व्हिडिओ पूर्ण पाहते, व्हिडिओ आवडते त्यांना, परंतु सबस्क्राईब नाही करत. आपले रेशो लय कमी आहे, 100पैकी 40% सबस्क्राईब केलेले पाहतात, विदाऊट सबस्क्राईब 60% आहे. हे गॅप कमी करा, आम्हाला प्रोत्साहन मिळते तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर. इतक्या दूर येऊन हे व्हिडिओ बनवण्याचं जे आमचं मेहनत आहे ते सार्थकी लागली असं आम्हाला वाटते. मग बघा हे काम अर्धापूरच्या बाजूला आहे.
हे प्रोजेक्ट कंप्लीट झाल्यानंतर या पट्ट्यातनी जे कित्येक दशकाची मागणी होती रेल्वे वाहतुकीची, ते पूर्ण होणार आहे. यातायात सुलभ होणार आहे आणि जे हिंडण्या फिरण्यासाठी काही लोक येतात, पेनगंगा अभयारण्य आहे, असे काही जागा आहे, तर तिथं पर्यटनाला जाण्यासाठी अधिक सुलभ होणार आहे. म्हणजे पर्यटन वाढणार, आर्थिक थोडंसं काही लोकांना मदत होणार, धंदेपाणी वाढणार त्याच्यासाठी. आणि तसंच एक प्रोजेक्ट अधिक आपल्या यवतमाळ जिल्ह्यात येणार आहे, मूर्तिजापूर यवतमाळ, त्याच्यावर आपली लवकरच सिरीज येणार आहे. आणि दारव्हा जंक्शन त्यामुळे बनणार आहे मित्रांनो. पूर्वीकाळी तिथे एक रेल्वे होती शकुंतला, ते बंद करण्यात आली. ब्रॉडगेज करू आपण त्याच्यासाठी असं त्यांची मागणी होती, परंतु काम त्याच्या आधी काही निधी त्यांना मिळाला नाही, त्यामुळे ते काम खूपच संथ गतीने चालू आहे. आणि इथचं कामसुद्धा संथ गतीनं दिसत आहे मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातले. आता सुट्टीचा दिवस असल्यामुळे इथं काम करणारे मजूर वर्ग दिसत नाही. मित्रांनो, हे पूर्ण प्रोजेक्ट इलेक्ट्रॉनिकचं राहणार आहे, इलेक्ट्रिक रेल्वे राहणार आहे इथं या मार्गावर, कारण की येणारा गव्हर्नमेंटनं डिझेलचे जे मार्ग आहे ते बंद करण्याचा डिसिजन घेतलेला आहे, डिझेल लोकोमोटिव्ह. त्यामुळे इलेक्ट्रॉनिकच जिथे जिथे जितके प्रोजेक्ट आहे आपल्या महाराष्ट्रात ते इलेक्ट्रिकचेच राहणार आहे. मित्रांनो, अर्धापूरनंतर मुगद रेल्वे स्टेशन येते, ते मार्ग बनलेला आहे आदिलाबादकडे जाणारा असल्यामुळं नांदेड आदिलाबाद. मित्रांनो, हे प्रोजेक्ट खूप मोठा आहे, 284 किलोमीटरचा आहे. तर प्रत्येक जागेवर जाणं शक्य वेळेअभावी होत नाही, त्यामुळे कधी व्हिडिओ यायला वेळ लागते, कधी कधी लवकर मिळते तुम्हाला व्हिडिओ, ॲडजस्ट करत जा. बघा इथं काम कसं केलेलं आहे, बेड कॉन्क्रीट टाकण्यात आलेलं आहे, त्याच्यावर RCC box तयार होणार आहे मित्रांनो. फुटेज चालू वाहनावरची आहे, त्यामुळे थोडीशी स्टॅबिलिटी तेवढी नाही आहे. मित्रांनो, याच्या अगोदर आपण देववाडीची व्हिडिओ टाकलेली आहे, तुम्ही बघितले नसेल तर बघून घ्या. ती हिंगोली जिल्ह्यात येते देववाडी, तिची आपण अपडेट टाकलेली आहे आता लेटेस्ट. तुमचा छान रिस्पॉन्स आहे त्याच्यावर. असेच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलशी जुळून राहा.
नागपूर तुळजापूर हायवेच्या समांतर खूप काम गेलेलं आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं. आपण जात आहोत हदगाव दिशेला, चोरबा फाट्यापर्यंतची आपली आजची अपडेट आहे मित्रांनो. मित्रांनो, मोठेपण तर नाही करत, पण जितक्या अलग अलग लोकेशनवर आपण अपडेट दिलेली आहे तेवढी अपडेट यूट्यूबवर कोणाच दिलेली नाही आहे. आपण वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा या चारही जिल्ह्यातले अपडेट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर. तुम्ही जर जुने दर्शक असाल तर तुम्हाला माहीत असाल, हदगाव, देववाडी, अर्धापूर, उमरखेड, पडसा, pusad, बेलगव्हाण, डिग्रस, अंतरगाव, दारव्हा, बानायत, यवतमाळ, तळेगाव, कळंब इथपर्यंतचे आपले पूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. अर्धापूरच्या समोरची सुद्धा एक अपडेट आपण टाकलेली आहे, तुम्ही ते बघितलं नसेल तर बघून घ्या. आणि आम्ही इतक्या मेहनतीने व्हिडिओ जे बनवतो ते पूर्ण तुम्ही बघत जा. कसं ते वॉच टाईम आहे समजा आमचा थोडंसं वाढते. आणि काही आपले दर्शक असे आहे का आमचा प्रत्येक व्हिडिओ आवर्जून बघतात, त्यांना मनापासून धन्यवाद. तर भेटूया मित्रांनो पुढील अपडेटमध्ये नवीन लोकेशनवर आपल्याच चॅनलवर. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल. हे RCC box बघा कसं बनलेलं आहे. शेतात जाण्यासाठी आपल्या शेतकरी मित्रांना असुविधा होऊ नये म्हणून हे RCC box बनवण्यात आलेला आहे मित्रांनो. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल. मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.